नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते आणि तुमचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 ऑक्टोबर, वार सोमवार, या दिवशी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला म्हणजे उद्या सोमवारी साजरी करायची आहे. कोजागिरीच्या ज्या काही आपण सेवा करणार आहे, उपासना करणार आहे, सत्यनारायण करणार आहे, ते आपल्याला उद्या सोमवारी करायचं आहे. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण याच दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला होता. या दिवशी माता लक्ष्मी रात्री 12 वाजता पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि ती पाहत असते की माझी कोण सेवा करते, माता लक्ष्मीची कोण सेवा करते रात्री 12 वाजता. त्याच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या व्यक्तीला कधीही पैशाची कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. म्हणून अनेक जण या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत माता लक्ष्मीची सेवा करत असतात. जे लोक या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करत नाहीत त्यांच्या घरात अलक्ष्मीचा वास होतो आणि म्हणून रात्री 12 वाजेपर्यंत जागून या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या कोजागिरी पौर्णिमेला तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची भरभराटी होईल. अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळी हा उपाय करायचा आहे, आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उद्या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केव्हाही, जेव्हा कधी तुम्हाला पॉसिबल आहे तेव्हा तुम्ही ही एक वस्तू तुळशीला अर्पण करू शकता. ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला जातो तिथे अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या घरातील व्यक्तींच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, कारण तुळस ही लक्ष्मीचा अवतार मानला जातो. या दिवशी तुळशीला ही वस्तू अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्या कुटुंबात सुख समृद्धी येते आणि देवीचा वास घरात आपल्या निर्माण होतो. या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास करत असते आणि तिचा वास आपल्या तुळशीमध्येही असतो, म्हणून ही एक वस्तू तुळशीला उद्या अर्पण करायची आहे.
लक्ष्मी माता ही धनाची, संपत्तीची देवी मानली जाते. म्हणून आपल्याला हा उपाय उद्या तुळशीजवळ करायचा आहे. म्हणून हा उपाय करण्यासाठी उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या पहिल्यांदा देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, कारण माता लक्ष्मीला तुपाचा वास हा खूप प्रिय आहे. दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायची आहे आणि ती लावताना तुम्हाला त्याला हळदी कुंकू लावून थोडी तिला लाल पिवळी करायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि ताटामध्ये घ्यायचा आहे आणि तुम्हाला ताटामध्ये हळदी कुंकू घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि थोडी फुलं घ्यायची आहेत. तसेच वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि सोबतच तुम्हाला एक कवडी लागणार आहे आणि कवडी ही तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. जेव्हा माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला तेव्हा कवडीची उत्पत्ती झाली होती. कवडीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यानंतर तुम्हाला अखंड फुलाच्या 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुळशीला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना शुद्ध पिण्याचं पाणी घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर साखर टाकायची आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये थोडीशी माती घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला ही कवडी ठेवायची आहे. कवडीला थोडी हळद लावून घ्यायची आहे आणि त्यामध्येच तुम्हाला 2 लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. या माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा जर तुम्ही केल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्हाला मनोमन बोलायच्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला तुळशीच्या मुळाशी पुरून टाकायच्या आहेत. या वस्तू माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचं काम करत असतात, कारण या वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. यानंतर आपण घेतलेली चणा डाळ आणि गूळ ही तुळशीच्या मुळापाशी ठेवायची आहे.
यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून आपली जी इच्छा आहे ती तुम्हाला मनोमन बोलायची आहे. आणि यानंतर काही वेळाने ती चणा डाळ आणि गूळ तुम्हाला उचलायची आहे आणि एखाद्या गाईला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो उद्या कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने हा उपाय नक्की करा, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.